या तीन भेळ इतक्या फेमस का आहेत ते मला आज कळलं. नमस्कार मित्रांनो, हावरटच्या आपल्या नवीन एपिसोडमध्ये आपलं स्वागत करतो. मित्रांनो, मी आलो होतो चिपळूणच्या तीन बेस्ट भेळ ट्राय करायला. सर्वात पहिलं आम्ही गेलं ते म्हणजे गोवळकोट रोड जवळ एस कुमार भेळ ट्राय करायला. एकदम चटकदार, तिखट, मस्त टँगी फ्लेवरची ही भेळ खाऊन मी याचा फॅनच झालो. मित्रांनो, त्यानंतर आम्ही गेलो ते म्हणजे 75 वर्षांपूर्वी सुरू झालेल्या भेळ सेंटरकडे, म्हणजे चंदूची भेळमध्ये. चंद्रकांत काणेकर यांनी सुरू केलेली ही भेळ लहानपणापासूनच मी खात आलोय आणि याच्या चवीमध्ये आजही तीळ मात्र देखील फरक नाही. त्याचं कारण असं की या भेळमध्ये लागणाऱ्या सगळ्या वस्तू दादा स्वतः घरीच बनवतो. त्यानंतर तिसऱ्या ठिकाणी गेलो ते म्हणजे स्पेशल चटकदार भेळ या ठिकाणी. मित्रांनो, या भेळची चव आणि आधीच्या चंदूच्या भेळची चव हे अगदी सारखीच आहे. त्याचं कारण असं की या दोन भेळ दोन्ही सख्खे भाऊ बनवतात. चिपळूणच्या दोन टोकाला भेळ विकून हे दोघेही फेमस झाले आहेत. तर मित्रांनो, भेळचा पूर्ण व्हिडिओ पाहायचा असेल तर आपल्या चॅनलला नक्की व्हिजिट करा आणि अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.